नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता तिसरा जो राऊंड आहे वेटिंग लिस्टचा तो लवकरच प्रसिद्ध केला जाईल. येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये राऊंड जो आहे तो सुरू करण्यात येईल व त्याचे वेळापत्रक देखील RTEच्या साईटवरती प्रदर्शित केले जाईल. परंतु भरपूर साऱ्या पालकांना आता एक प्रश्न आहे की शाळेनुसार प्रत्येक शाळेमध्ये आता जागा किती शिल्लक आहेत हे ऑनलाईन कसे चेक करायचे मोबाईलवरती किंवा PCवरती, हे आपल्याला कमेंटमध्ये विचारले जात आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहे की शाळेनुसार प्रत्येक शाळेमध्ये किती जागा शिल्लक आहेत आणि किती जागा भरल्या आहेत हे पाहण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा RTEच्या ऑफिशियल साईटवरती यायचे आहे. RTEच्या ऑफिशियल साईटवरती आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली स्क्रॉल करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकताय list of school along with approved fees हा एक ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्हाला यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्टेट महाराष्ट्र ऑटोमॅटिकली सिलेक्ट झालेलं दिसेल. त्यानंतर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला आहे तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन बघायला मिळतील सर्चमध्ये, बाय ब्लॉक आणि बाय नेम. तर तुम्हाला इथे बाय ब्लॉक यावरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बाय ब्लॉक या ठिकाणी तुम्हाला ब्लॉक किंवा तालुका निवडण्यासाठी विचारेल, तर तुम्हाला इथे तुमचा जो काही विभाग येतोय किंवा तालुका येतोय तो तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला RTE quota academic year all आणि RTE दोन ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्हाला इथे RTEवरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर तुमच्या फोनमध्ये सर्चचा ऑप्शन दिसणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती झूम करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला मोठं झूम करायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही जी रेड कलरची पट्टी दिसत आहे त्यावरती एक राखाडी कलरमध्ये एक छोटासा असा बाण आहे, त्यावरती तुम्हाला झूम करून एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक कराल तर त्यानंतर तुम्हाला इथे खाली बघा list of school under selected block, यामध्ये तुमच्या निवडलेल्या ब्लॉकनुसार ज्या शाळा आहेत त्या शाळा तुम्हाला डिस्प्ले होतील. संपूर्ण शाळांची यादी तुम्हाला इथे बघायला मिळेल. आता आपण समजूया, आपण सगळ्यात शेवटची एक शाळा बघूया. 45 नंबरला एक शाळा दिसत आहे. तर यावरती तुम्ही जसे क्लिक कराल, यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही वरती बघू शकताय इथे तुम्हाला स्कूलची संपूर्ण डिटेल्स बघायला मिळेल. त्यामध्ये स्कूलचा कोड आहे, स्कूलचं नेम आहे, आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय ही जे स्टँडर्ड कितवीपासून कितवीपर्यंत या शाळेमध्ये प्रवेश दिला जातो आहे किंवा शिक्षण दिले जात आहे हे देखील इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर या शाळेचा संपूर्ण पत्ता दिलेला आहे, पिनकोड दिलेला आहे, शाळेची ईमेल ID इथे दिलेली आहे, या शाळेचं बोर्ड कोणतं आहे हे देखील देण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला RTEच्या 25% जागा म्हणजेच टोटल जागा किती आहेत या शाळेमध्ये ते दाखवलेलं आहे आणि सध्या वॅकन्सी किती शिल्लक आहेत हे देखील इथे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचं ज्या काही शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे किंवा तुमच्या मनामध्ये ज्या शाळेबद्दल जाणून घ्यायचं आहे त्या शाळेवरती तुम्हाला इथून एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपण दुसऱ्या एका शाळेवरती क्लिक करून घेतलेलं आहे, तर तिथे तुम्ही वॅकन्सी बघू शकता 0 दाखवत आहे. त्यानंतर आपण अजून एक दुसरी शाळा सिलेक्ट केलेली आहे, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता वॅकन्सी 4 दाखवत आहे. तसेच तुम्ही इथे तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला ज्या शाळेचं बघायचं आहे किती जागा शिल्लक आहेत व किती जागा भरलेल्या आहेत हे तुम्ही असे तुमच्या फोनवरती किंवा डेस्कटॉपवरती कम्प्युटरवरती ऑनलाईन घरबसल्या चेक करू शकता. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, इतरांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.